नमस्कार मित्रांनो, vibe with family तर्फे तुमचा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलो आहोत बेकरीमध्ये बिस्किट तयार करणे. ही आमची बायको बघा बिस्किट तयार करते आहे. आता आमचे बिस्किट तयार करणं चालू आहे. बघा या महिला वर्ग बघा किती दिसतोय तुम्हाला. ह्या बेकरीमध्ये किती गर्दी झाली आहे. हे बेकरीचं नाव आहे जय महाराष्ट्र बेकरी. ही विक्रोळी विक्रोळी पूर्वेला आहे. बघा ही चिमुकली पण दिसते बघा किती सुंदर मदत करते. ही विक्रोळीला हा मार्केट एरिया आहे विक्रोळी पूर्वेचा आणि ही बेकरीचं नाव आहे जय महाराष्ट्र बेकरी. आमचे बिस्किट अजून होत आहेत. अजून बघूया अजून किती वेळ लागेल आमच्या मॅडमला बिस्किटासाठी, किती वेळ थांबायचं आम्हाला अजून. झालेत का बिस्किट? आहेत का थोडी अजून? हो, दोन तीन बिस्किटाचे पीठ आहे अजून, म्हणजे होऊन जाईल आता. म्हणजे दोन एक मिनिटाचं काम आहे. बघा महिलांची गर्दी किती जमली आहे ह्या बिस्किटसाठी. बघा ह्या आजी बिस्किट जमा करते. बघा हाताला त्यांच्या चटके लागतायत तरी पण ते बिस्किट डब्यामध्ये भरतायत. कशा प्रकारे बघा गरम गरम बिस्किट काढतायत आणि त्या आजी चटके लागलेपर्यंत भरतायत ते. बघा त्यांना चटका लागतोय हाताला तरी सुद्धा ते भरतायत. सुंदर, किती आवड असते म्हणजे हे या सणाची लोकांना. हा दिवाळी म्हटलं तर किती आवडीने सण करतात. ह्या बिस्किट ही बिस्किट बघा ज्या बेकरीमध्ये बनतात ते भट्टी, ती भट्टी आपण बघतोय आता. आपण बघूया जरा थोडं झूम करून बघूया. आपल्याला आतमध्ये जाण्याची परमिशन नाही दिली अजून त्यांनी, आम्ही त्यांना विचारलेलं, पण बघूया आपण झूम करून भट्टीमध्ये कसं कशा प्रकारे बघा तो बल्बनी चेक करतोय भट्टीतले सगळे बिस्किट्स तयार झालेत का नाही ते. चला आपण आता भट्टीत जायला नाही तिथे आपल्याला, आपण बाहेरून बघूया कशा प्रकारे तो हातामध्ये चमचा आहे त्याच्या एक मोठा, आणि त्या चमच्यानी तो बाहेर आत बाहेर आत करत असतो. मला वाटतं त्या भट्टीतले सगळे ट्रे असतात ते. हा भट्टीमध्ये ट्रे ते टाकायचं काम आणि काढायचं काम त्या मला वाटतं चमच्यानी करतो तो कदाचित. हे बघा तयार झालेले बिस्किट इकडे काढतोय भैया एका बाजूला, आणि ते गरम असल्यामुळे हातामध्ये त्यांनी कपडा पकडलेला आहे की चटका लागू नये म्हणून. किती मेहनतीचं काम आहे हे. आणि दिवाळीला मला वाटतं हे जास्त करून पाव वगैरे किंवा त्यांची बेकरी जे आयटम असतात ते बनवतच नसेल का, हेच हीच ऑर्डर त्यांची पूर्ण होत नसेल कदाचित. कारण एवढे महिला वर्ग आनंदाने आणि आवडीने येतात ते. बघा आपण आता आतमध्ये याची परमिशन आपल्याला दिली आहे त्यांनी. आता आतमधून तुम्हाला मी दाखवतो बेकरीचे कसं प्रकारे बेकरीमध्ये ठेवलेले असतात ट्रे. हे बघा आतमध्ये खाली त्याची भट्टी आहे, आग लागलेली आहे आणि वरती त्याला त्याचा ट्रे आहे आणि त्या ट्रेवरती हे सगळे पत्र्याचे ट्रे ठेवलेले आहेत.
हे बघा कसे झालेले ते लगेच काढतायत बघा कशा पद्धतीने. हा चमचा बघा मागे पुढे करण्याचं काम करतोय, केवढा मोठा चमचा आहे तो. हा किती सुंदर प्रकारे बघा, किती सुंदर प्रकारे त्यांनी मांडणी केलेली आहे. म्हणजे काढू काढायला पण त्याला व्यवस्थित जमतंय, त्यामुळे छान. तुम्हाला दिसत असेल बघा आतमध्ये बघा किती ट्रे आहेत बघा, किती ट्रे पडले आतमध्ये. आता भैया किती सुंदर पद्धतीने काढतोय. चला आमचे पण झाले आता बिस्किट बेक करण्यासाठी भट्टीमध्ये जाण्यासाठी मॅडमनी आमच्या आणून ठेवलेत. आता थोड्या वेळाने आपण आम्हाला बोलवलं बोलवलं एक तासाने आम्हाला सांगितलं यायला, त्याला आम्ही तोपर्यंत आम्ही फिरून येतो कुठेतरी एक तास. पैसे पण त्यांना पेड केले. चला निघाली मॅडम. अरे वा, बिस्किट आमची आता तयार झालेली आहेत. सगळ्यांची नावं चेक करतोय तो. आम्ही नावं दिलेली होती सगळ्यांची, त्याप्रमाणे ते ट्रेवर नावं दिल्याप्रमाणे ते सगळ्यांच्या नावाप्रमाणे ते ट्रे देतात. हे आमचं नाव आलंय इथे. ओके, आमचे दोन ट्रे आहेत. आता आमचे दोन ट्रेची नावं काढून द्या. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला हा तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. पुन्हा एकदा वाईब विथ फॅमिलीतर्फे तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.